नाही काही आवाज नाही क्रमांक चर्चा झाली काही असं नाही आहे सुधीर भाऊ मुनगंटीवारीच्या मार्गदर्शनाखाली निवडणुका होणार त्यांनी त्यांचं नेतृत्व मान्य केलं की बाबा मी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करील त्यांनी स्वतःला कधी कमजोर समजण्याचं कारणच नाही कारण सुधीर भाऊ महाराष्ट्रामध्ये वेगळं आगळं वेगळं नेतृत्व आहे आज भारतीय जनता पार्टी महायुतीची बैठक झाली शिवसेनेकडनं उदय सामंत संजय राठोडजी आशिष जयस्वालजी आशिष जयस्वालजी तीनही मंत्री त्या ठिकाणी होते सोबतच अकोला अमरावती नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील ज्या ज्या शिवसेनेच्या नेत्यांना समन्वयाची जबाबदारी दिली ते सर्व या बैठकीला होते आणि या बैठकीमध्ये चारही महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचा निर्णय झाला आहे जवळपास अंतिम होत आला आहे उद्या संध्याकाळपर्यंत जागावाटप पूर्ण होईल आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती या ठिकाणी होईल सोबतच अकोल्यामध्ये राष्ट्रवादी सोबत येण्याचे संकेत आहे आणि अमरावतीमध्ये युवा स्वाभिमान रवी राणाजी यांच्या आमच्या सोबत येण्याचा प्रयत्न आहे आणि चंद्रपूरमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस सोबत येऊ शकतं अशी स्थिती आहे तर मला असं वाटतं की चारही ठिकाणी महायुती जवळपास निर्णय होईल नागपूरमध्ये मात्र भाजप सेना महायुतीचाच विचार झाला आहे अजून राष्ट्रवादीची कुठली चर्चा सध्या सुरू झाली नाही त्यामुळं महायुती महाराष्ट्रामध्ये जी होते त्यामध्ये विदर्भातही या चारही महानगरपालिकेला महायुती होईल अशी स्थिती आहे

या निवडणुकीचे प्रभारी अशोकराव नेते आणि निवडणूक प्रमुख किशोर जोरगेवर असणार आहे आणि त्यामुळं या ठिकाणी सुधीर हंसराजी अहिरजी या दोघांच्याही त्या ठिकाणी आणि खास करून सुधीर भाऊला जबाबदारी दिली आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सर्व निवडणूक होणार आहे जयनुरू या ठिकाणी निवडणुकीचं कामकाज बघणार आहे हो आम्ही सातही लोक भाऊ सहित आम्ही सर्व सातही आणि सातही लोक या ठिकाणी बसलो होतो आम्ही एक एक ची त्या ठिकाणी निवड केलेली आहे आणि आता दोघांचे सहमत झालेला आहे चंद्रपूर मध्ये समन्वयाने जागा वाटप झालेले आहे नक्कीच उद्यापर्यंत किंवा परवापर्यंत यादी जाहीर होईल जागा वाटप निर्णय होत असताना काही कुठे काही चक्र नाही चर्चा झाल्या चर्चेमध्ये मार्ग निघाले जर चर्चेमध्ये काही अजून काही वेगळं झालं असतं एवढा एवढी बैठक थोडी चालली असती तीन तास साडे तीन तास चंद्रपूरची बैठक झाली त्यामध्ये काही खमंग चर्चा झाल्या पण काही अशा वाकडा तिकडा चर्चा झाल्या नाही मला असं वाटतं याच्यातून मार्ग निघाला नाही नाही काही सॉफ्टिक नाही थांबवण चर्चा झाली ज्यामध्ये सर्वांनी एकमेकाने आपलं मत मांडलं तो अधिकार सर्वांचा आहे मत मांडण्याचा त्यातून मात्र मार्ग निघाला आहे नाही काही असं नाही आहे सुधीर भाऊ मार्गदर्शनाखाली निवडणुका होणार त्यांनी त्यांचं नेतृत्व मान्य केलं की बाबा मी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करील आमचे तिथले हर्षराज भैयानी या ठिकाणी आतापर्यंत मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी निवडणूक हातात घेण्याचा प्रयत्न केला मान्य अशोकराव नेते जयनुभाऊ संकेती आमचे किशोर जोरगेवार तिथले राहुल पावडे तिथले अध्यक्ष आमचे कासनगुट्टावार हे सर्व होते आणि मला वाटतं की चंद्रपूरमध्ये आता चांगला होईल सत्तावीस तारखेला सकाळप्रती आले सुधीर भाऊच्या मागे केंद्रीय भाजपा महाराष्ट्र भाजपा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी नितीन गडकरीजी आम्ही सारे लोक खंबीरपणे पाठीशी उभे आहेत हो आणि ते सुद्धा नेते आहेत त्यांनी स्वतःला कधी कमजोर समजण्याचं कारणच नाही कारण सुधीर भाऊ महाराष्ट्रामध्ये एक वेगळं आगळं वेगळं नेतृत्व आहे कुठेही सुधीर भाऊ गेले तर त्या ठिकाणी त्यांचं नेतृत्व अजूनही भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्ता मान्य करतो स्वीकारतो नेतृत्व सुधीर भाऊचं त्यामुळे कपोल कल्पित आहे सुधीर भाऊच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने आम्ही अनेक वर्ष काम केलं आहे आणि सुधीर भाऊचं नेतृत्व हे आमच्या सर्वांकरता एक उत्साह आहे त्यामुळे त्यांना कोण आहे त्यांना डावलण्याची आमची सर्वांची काही तेवढी अजूनही स्थिती नाही आहे सुधीर भाऊ सुधीर भाऊचे नेते आहेत चंद्रपूरची चंद्रपूरची एक विधी ओळख आहे ती ताडोबा मार्किंग करता त्यांची नेहमी वर्चस्वाची एक लढाई असते पण आज एक वेगळा आवाज बाहेर होता <laughs> काही काही आवाज नाही खमंग चर्चा ते झाली त्या ठिकाणी सर्वांनी आपापलं मत मांडलं मत मांडताना त्या ठिकाणी आपापलं मत मांडल्याचा प्रत्येकाचा आवाज असतो त्या आवाजात सर्वांनी आपलं मत मांडलाय पण कुठेही वादविवाद नाही शांतपणे निवडणुकीचे आमचं सर्व पार पडलं कॅन्डिडेटही एकमताने येईल आणि एकमताने बऱ्या गोष्टी झाल्या आहेत मला वाटतं की या निवडणुकीचे निकाल याच बैठकीतून झालेले आहेत निकाल हे चांगल्या पद्धतीने येतील ही खमंग लोकशाही आहे याचा एकदम एक भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे सर्वांना मत मांडण्याचा अधिकार आहे सर्वांनी आपापले कॅन्डिडेट उचवले काही ठिकाणी एकमत झालं आणि सत्तावीस तारखेपर्यंत सर्व हे मान्य केलं सर्वांनी जे पार्टी कॅन्डिडेट ठरवत ते आम्हाला मागे प्रश्न आहे लोकसभेत सुद्धा चंद्र आमच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चंद्रकुनच मागे पडलेला भाजप हे वारंवार मागे पडण्यामागची कारण काय होत नाही आता शेवटी प्रत्येक निवडणुकीचं आहे नगरपालिकेमध्ये काही ठिकाणी आम्ही